साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Malegaon शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील इंडियन कॉलनीसह जवळपासच्या परिसरात नव्यानं तयार झालेल्या रहिवाशी वस्तीत मनपाकडून अजूनही रस्ते तयार न करण्यात आल्यामुळं नागरिकांची प्रचंड गैरसोय झाली आहे. या भागात पायी चालण्यास देखील रस्ता नसल्यामुळं विद्यार्थ्यांना देखील शाळेत जाण्यास अडचणी निर्माण झाल्यानं संतप्त रहिवाशांनी चिखलातच बसून आंदोलन केलंय. येत्या 7 दिवसात रस्ता तयार न झाल्यास गणेशोत्सवात मालेगाव महानगरपालिकेत या परिसरातील नागरिक मंगलमूर्तीची स्थापना करतील असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
कडे ना एवढी पाटी भरलेली आश्वासनांची, हा त्याच्यातले तुम्हाला काही कमी करता येईल तर करा, पण आम्हाला आश्वासन बिलकुल देऊ नका. आम्हाला कृती पाहिजे ने. आमच्या पोरांना जे स्टेट गव्हर्नमेंट आणि आपलं केंद्र शासन जे म्हणतं की सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत सगळे मुलं शाळेत गेले पाहिजे, मग आमच्या मुलं शाळेत जात नाही याला प्रशासन जबाबदार आहे का कोण जबाबदार आहे याचं उत्तर द्या. रस्त्यामुळे याला जर रस्त्यामुळे जर याला महानगरपालिका जबाबदार आहे. हे बघा, परिस्थिती खरोखर भयानक आहे, गंभीर आहे, त्याच्याबद्दल काही विषय नाही. गांगुर्डे साहेब, आपल्या थ्रू मी माननीय कमिशनर साहेबांना विनंती करू इच्छितो की इथे जे बांधकाम परमिशन देण्यात आलेले आणि त्याच्या अनुसरून जे इथून टॅक्स वसूल करण्यात आलेला आहे त्याचं बेनिफिट इथल्या नागरिकांना जर मिळत नाहीये तर महानगरपालिका काय करते? आणि इथला चिखल नगरपालिकेच्या दारात टाकायला आम्ही जाऊ पाट्या भरून भरून.
येत्या 7 तारखेला गणपती बसत आहे इंडियन कॉलनीत. या रस्त्याचं काम 7 तारखेपर्यंत झालं तर ठीक, नाही तर आमचा मंडळाचा गणपती आम्ही नगरपालिकेत बसू. बापू, तुम्हाला कृपया करून आम्ही विनंती करतो, आमच्या इंडियन कॉलनीतला गणपती आम्ही नगरपालिकेत बसू आणि 10 दिवस आम्ही नगरपालिकेत राहू. हे तुम्हाला कळकळची विनंती आहे आमची, बस एवढंच आम्हाला सांगायचं तुम्हाला. हा.
मनपा हद्दीतील प्रभाग क्रमांक 11 मधील सर्वे नंबर 54/3 शिवरोड इंडियन कॉलनी रस्त्याची दुरावस्था झाल्यानं रहिवाशांना पावसामुळे चिखल तुडवून नागरिकांना मार्गक्रमण करावं लागतंय. रस्त्याअभावी नागरिकांना घराबाहेर पडणंही मुश्किल झालंय. विद्यार्थ्यांना देखील शाळेत पोहोचता येत नाहीये. अनेक वाहनं चिखलात रुतून पडत असल्यामुळं त्यांना येणं जाणं गैरसोयीचं झालंय. गेल्या काही वर्षात या भागात झपाट्यानं नववसाहत तयार झाली.
महानगरपालिका नागरिकांकडून सर्व कर आकारत असली तरी त्यांना कुठल्याही प्रकारच्या पायाभूत सुविधा पुरवल्या जात नसल्यामुळे संतप्त नागरिकांनी चिखलातच बसून आंदोलन केलंय. यावेळी मनपाचे अधिकारी गांगुर्डे आणि माजी नगरसेवक मदन गायकवाड यांनी घटनास्थळी जाऊन आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. दरम्यान येत्या आठवड्याभरात या भागात रस्त्यांची व्यवस्था न झाल्यास मनपातच गणपती बाप्पाची स्थापना करणार असल्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय. या भागातील रहिवाशांना येण्या जाण्यासाठी रस्ता तयार होत नसल्यामुळे महिलांनी देखील या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. गेल्या अनेक दिवसांपासून मागणी करून देखील या समस्येकडे दुर्लक्ष होत असल्यानं संतप्त नागरिकांनी चिखलातच ठाण मांडून बसल्यानं या आंदोलनाची शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.